मुलांच्या शाळेच्या सुट्ट्या सुरू आहेत, अशात मुलांची दररोज डिमांड असते, आई आज काहीतरी चटपटीत चविष्ट खाऊ घाल ना. अशात मुलं बाहेरचं खाण्याची सुद्धा जिद्द करतात, पण बाहेरचं खाणं मुलांच्या हेल्थकरिता अजिबात चांगलं नसतं. त्यामुळे जर आपण घरीच अशी कुठली रेसिपी मुलांना बनवून दिली जी की चविष्ट तर असेलच, त्याचबरोबर उपयुक्त सुद्धा असेल. आज अशीच एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज मी केळीच्या चिप्सच्या 2 रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दोन्ही रेसिपी अत्यंत सोप्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही हे केळीचे चिप्स 1 महिन्यापर्यंत कसे स्टोअर करून ठेवू शकता या सर्व टिप्स सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. केळीचे चिप्स बनविण्याकरिता मी इथे 5 किलो कच्ची केळी घेतलेली आहेत. केळी घेताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. केळी छान याप्रमाणे मोठ्या आकाराची असायला हवी, त्याबरोबर एकदम कच्ची असायला हवी. थोडीशीही पिकलेली किंवा नरम केळी आपल्याला घ्यायची नाही आहे. त्यामुळे काय होतं की हे चिप्स आपले खूप नरम आणि गोड बनतात. तसं होऊ नये त्याकरिता आपल्याला केळी अगदी व्यवस्थित आणि कडक अशी निवडून घ्यायची आहेत. मी इथे 5 किलो कच्ची केळी घेतलेली आहे. केळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण या केळ्यांची साल काढून घेऊया. साल काढण्याकरिता मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम केळीची ही देठ काढून घेतलेली आहे. आता या केळीवर सुरीच्या मदतीने असे उभे 4 ते 5 काप आपल्याला देऊन द्यायचे आहेत. त्यामुळे केळी सोलायला खूप सोपं होतं. बघा आता याप्रमाणे ही केळी मी सोलून घेणार आहे. याच पद्धतीने अगदी झटपट सर्व केळी मी सोलून घेणार आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा याची साल काढून घेऊ शकता याप्रमाणे, किंवा तुम्ही पिलरच्या मदतीने सुद्धा याला पील करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटत असेल तुम्ही त्या पद्धतीने केळीची साल काढून घ्या. बघा आता झटपट मी सर्व केळीची साल काढून घेतलेली आहे. केळीचे चिप्स खूप चटपटीत बनविण्याकरिता आपण इथे एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. मी एका बाउलमध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 2 मोठे चमचे मीठ घातलेलं आहे. 2 मोठे चमचे हळद आपल्याला इथे घालायची आहे. याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मी थोडे जास्त केळीचे चिप्स इथे बनवत आहे, त्यामुळे मी मिश्रण जास्त बनवलेलं आहे. तुम्ही जर कमी केळीपासून हे चिप्स बनवत असाल तर तुम्हाला किती मिश्रण घ्यावं लागेल याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, याला बाजूला ठेवूया. केळीचे चिप्स तळून घेण्याकरिता मी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढई मी इथे वापरणार आहे. त्याचबरोबर मी एक मोठी शेगडी इथे घेतलेली आहे, कारण हे चिप्स आपल्याला हाय फ्लेमवर तळायचे असतात आणि मला थोडे जास्त प्रमाणात हे चिप्स करायचे आहेत, त्यामुळे मी इथे मोठी शेगडी व मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये राईस ब्रान ऑइल मी घालते आहे. तेल तुम्ही कुठलंही घेऊ शकता. आता आपल्याला तेल छान हाय फ्लेमवर तापवून घ्यायचं आहे, कारण केळीचे चिप्स आपल्याला हाय फ्लेमवरच तळायचे असतात. तेल छान तापलेलं आहे. तेल पूर्ण तापल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि त्याच वेळेस तेलात सरळ आपल्याला चिप्स पाडायचे आहेत. याप्रमाणे जर तुम्हाला डायरेक्ट कढईत चिप्स पाडायला जमत नसेल तर तुम्ही काय करा, एका प्लेटमध्ये चिप्स पाडून घ्या, त्यानंतर त्याला तेलात घाला.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात मला ते नक्की कळवा. त्याचबरोबर तुमच्या शहरातील कोणती रेसिपी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे त्याबद्दल सुद्धा सांगा. गॅसची फ्लेम आता आपल्याला हाय करायची आहे. 1 मिनिट पूर्ण झाल्यानंतर यावर आपण हळद आणि मिठाचं जे मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते 1 चमचा मिश्रण यावर घालू. याला व्यवस्थित पसरवून देऊ आणि आता हाय फ्लेमवर आपल्याला हे चिप्स 3 ते 4 मिनिटांकरिता तळून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटात हे चिप्स अगदी कुरकुरीत होऊन तयार होतात. 3 ते 4 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. बघा हे चिप्स खूप छान तळले गेलेले आहेत, अगदी कुरकुरीत वाटत आहेत आणि याचा रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आवाज तुम्ही याचा ऐकू शकता की हे किती कुरकुरीत झालेले आहेत. अगदी घरच्या घरीच आपण मार्केटपेक्षाही खूप छान चविष्ट आणि स्वच्छतेने बनलेले चिप्स बनवून तयार केलेले आहेत. याचप्रमाणे उर्वरित सर्व चिप्स आता मी करून घेणार आहे. खूपच झटपट हे चिप्स बनवून तयार होतात आणि खायला तर हे अप्रतिम लागतात. मी 5 किलोचे चिप्स बनवलेले आहेत, त्यामुळे मला इथे थोडा जास्त वेळ लागलेला आहे. चिप्स बनवून तयार झालेले आहेत. बघा किती कुरकुरीत आहेत. मी आता हे चिप्स पूर्णपणे थंड करून घेते व एका डब्यामध्ये भरून घेते. मग सकाळी आपण बघू की हे चिप्स कुरकुरीत आहेत की नाही. सकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता हे चिप्स आताही किती कुरकुरीत वाटत आहेत. याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल. आता हे चिप्स आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून बघू. बघा याचा आवाज आणि याचा कुरकुरीतपणा अजूनही तसाच आहे. हे तर झाले आपले साधे चिप्स. यापासून आता मी तुम्हाला अगदी चटपटीत झणझणीत असे चिप्स बनवायची रेसिपी सुद्धा सांगणार आहे. जेवढे चिप्स तुम्हाला चटपटीत करायचे असतील तेवढे चिप्स एका बाउलमध्ये काढून घ्या. यामध्ये पाव चमचा मीठ आपण घालूया. मीठ यापूर्वी आपण घातलेलं आहे त्यामुळे मीठ अगदी कमी घालायचं आहे. अर्धा चमचा तिखट यामध्ये घालायचं आहे. अर्धा लहान चमचा भाजलेल्या जिरेची पूड घालायची आहे. 1 चमचा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता केळीचे अगदी झणझणीत चटपटीत चिप्स बनवून तयार झालेले आहेत. अगदी मार्केटपेक्षाही खूप अप्रतिम चिप्स आपण घरी बनवून तयार केलेले आहेत. चला आता जाणून घेऊया की केळीचे चिप्स आपण 1 महिन्यापर्यंत कसे स्टोअर करून ठेवू शकतो. त्याकरिता काय करायचं आहे की तुम्हाला कुठलाही एअरटाईट कंटेनर घ्यायचा आहे. काचेचा, प्लास्टिकचा कुठलाही कंटेनर तुम्ही घेऊ शकता किंवा अगदी आपल्या घरचा स्टीलचा डबा सुद्धा चालेल. कुठलाही कंटेनर तुम्ही घ्या, त्याला अगदी स्वच्छ करा, कोरडं करा, त्यानंतरच त्यामध्ये चिप्स भरा. चिप्स भरल्यानंतर मात्र आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. डबा नेहमी कोरड्या जागी ठेवायचा आहे. ओल्या हाताने चिप्स कधीही काढायचे नाहीयेत व डबा फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचा नाहीये. तुम्हाला कोरड्या जागी बाहेरच ठेवा.
याला व्यवस्थित नीट बंद करून ठेवा. याप्रमाणे अगदी थोडीशी काळजी घेतली तर तुमच्या हातचे चिप्स सुद्धा 1 महिन्यापर्यंत अगदी कुरकुरीत राहतील व तुम्हाला मजेने खाता येतील. तुम्ही सुद्धा याप्रमाणे केळीचे चिप्स बनवा, खा, मज्जा करा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळींबरोबर या व्हिडिओला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.